खासदार प्रणिती शिंदे यांनी दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पदाधिकारी यांनी दिलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने सोलापूर जिल्हा न्यायालय येथे धावती भेट दिली यावेळेस वकिलांना व पक्षकारांना होणाऱ्या पार्किंगची समस्यांबाबत जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर प्रश्न सोडवू असे आश्वासन दिले जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नवीन इमारतीचे रखडलेले काम तात्काळ बांधकामबद्दल डब्ल्यू डी अधिकारी यांच्याशी लवकरात लवकर काम चालू करावे अशी चर्चा केली वकिलांच्या चेंबर व बार असोसिएशन हॉलमधील वीज बिल हे कमर्शियल पद्धतीने न आकारता रेसिडेन्शियल पद्धतीने आकारण्याबाबत तात्काळ एम एस बी वीज वितरण अधिकारी यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर कमर्शियल कनेक्शनचे रूपांतर रेसिडेन्शियल करावे व त्याबाबत पाठपुरावा करावा असे सांगितले वकिलांवर होणारे हल्ले थांबण्याकरिता व संरक्षणाच्या अनुषंगाने संसद अधिवेशनात वकील संरक्षण कायदा लवकरात लवकर अंमलात आणण्याकरिता प्रयत्न व आवाज उठवण्याबाबत आश्वासन दिले यावेळी सोलापूर बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट अमित आळंगे उपाध्यक्ष ॲडव्होकेट व्ही पी शिंदे सचिव ॲडव्होकेट मनोज नागेश पामूल सहसचिव ॲडव्होकेट निदास सैफन खजिनदार ॲडव्होकेट विनयकुमार कटारे तसेच ज्येष्ठ विधिज्ञ ॲडवोकेट व्ही एस आळंगे ॲडव्होकेट कोथिंबिरे ॲडव्होकेट सुतार ॲडव्होकेट विक्रांत फताटे ॲडव्होकेट परमानंद जवळकोटे ॲडव्होकेट शेख ॲडव्होकेट शुभम माने ॲडव्होकेट गुरव ॲडव्होकोकेट भीमाशंकर कत्ते ॲडव्होकेट सहदेव भडकुंबे ॲडव्होकेट बशीर शेख ॲडव्होकेट शानवाज शेख ॲडव्होकेट शिवाजी कांबळे ॲडव्होकेट बसवराज स्वामी व इतर विधिज्ञ हजर होते